नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र वन विभागाच्या अंतर्गत विविध पदासाठी परीक्षा झाल्या होत्या. मित्रांनो, त्यापैकी वनरक्षक या पदासाठीचा निकाल राखीव ठेवण्यात आलेला आहे आणि इतर जे पद होते त्यामध्ये स्टेनोग्राफर असेल किंवा ज्युनियर इंजिनियर असेल किंवा इतर जे लिपिक असिस्टंट अकाउंटंट जे पद होते त्या पदासंदर्भाचा मेरिट लिस्ट त्यांनी डिक्लेअर केलेली आहे. मेरिट लिस्ट कशा पद्धतीने पाहणार, तुमचा मेरिट लिस्टमध्ये नंबर कशा पद्धतीने असणार आहे आणि वनरक्षक पदासंदर्भात आपण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच अपडेट तुम्हाला ठिकाणी देतील. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला mahaforest.gov.in या संकेतस्थळावर यायच्या, या संकेतस्थळाची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी पहा, ऑनलाईन परीक्षेच्या आधारे गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी पहा, क्लिक here या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर एक रिडायरेक्ट नवीन पेज ओपन होईल. आता या ठिकाणी मित्रांनो तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म फिलअप केला होता, म्हणजे वनरक्षक हे पद सोडून तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म फिलअप केला होता त्या पदासंदर्भाची ही सविस्तरपणे लिस्ट या ठिकाणी डिक्लेअर झाली आहे. ऑनलाईन परीक्षेच्या आधारे गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर यामध्ये कोणकोणते पद आहेत, तर या ठिकाणी पहा, अकाउंटंट आणि सर्वेवर जे सर्वेक्षण नावाचं एक पद होतं, तर त्यामध्ये तिन्ही पदासाठी या ठिकाणी यादी डिक्लेअर करण्यात आली. तर पहिलं आहे तर हायर ग्रेड स्टेनोग्राफर या पदाची जर तुम्ही लिस्ट डाउनलोड केली तर अशा प्रकारे तुमच्या समोर या ठिकाणी लिस्ट डाउनलोड होईल. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पहिला जो कॅन्डिडेट आहे ST कॅन्डिडेटचा आहे 104 गुणाचा असेल. म्हणजे या ठिकाणी पहा, वन विभागाच्या अंतर्गत जी स्टेनोग्राफर हायर ग्रेड या पदासाठी ग्रुप बी साठी जी पदवी परीक्षा घेतली होती तर ओपन मधून 102 वाला पाहिल दुसरा आहे, त्यानंतर SC चा 102 वाला दुसरा आहे. त्यानंतर मित्रांनो जर दुसऱ्या पदाचा विचार केला, लोअर ग्रेड स्टेनोग्राफरची जर लिस्ट तुम्ही जर डाउनलोड केली तर या ठिकाणी पहा, लिस्ट तुमच्या समोर अशा प्रकारे डाउनलोड होईल. स्टेनोग्राफर लोअर ग्रेड या पदासाठी पहा, OBC चा पहिला कॅन्डिडेट आहे 102 मार्क्सवाला, त्यानंतर दुसरा OBC चाच कॅन्डिडेट आहे 102 मार्कवाला. त्यानंतर मित्रांनो जर अकाउंटंटचा जर विचार केला तर अकाउंटंट प्रत्येक विभागानुसार यांनी पहा, नागपूर असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, औरंगाबाद असेल, धुळे असेल, नाशिक असेल. या ठिकाणी आपण ठाणे या विभागाच्या अंतर्गत जो अकाउंटंट पदासाठीचा पेपर झाला होता त्याचं मेरिट लिस्ट या ठिकाणी आपण चेक करूया. प्रत्येक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की नागपूरला किती मेरिट लिस्ट आहे, त्यानंतर गडचिरोलीला किती मेरिट लिस्ट आहे, म्हणजे तुमचा मेरिट लिस्टमध्ये नंबर किती आहे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. अशा प्रकारे या ठिकाणी पहा, आपण अकाउंटंटचा जर ठाणेचा जर विचार केला तर या ठिकाणी पहा, पहिला जो कॅन्डिडेट आहे NTC च्या अंतर्गत 120 वाला आहे, त्यानंतर SBC 178, त्यानंतर या ठिकाणी पहा OBC च्या अंतर्गत या ठिकाणी पहा 176 फिमेलमध्ये आहे. अशा प्रकारे तुमचा मेरिट लिस्ट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. प्रत्येक विभागानुसार तुम्ही या ठिकाणी मेरिट लिस्ट डाउनलोड करून तुमचा जो नंबर असेल तर तुम्ही नंबर या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी पहा, अकाउंटंटच्या टीम गडचिरोली जिल्ह्याच्या मधून 184 मार्क्सवाला विद्यार्थी हा पहिल्या नंबरला आहे OBC चा.
त्यानंतर या ठिकाणी पहा, जर नागपूर डिव्हिजनचा जर विचार केला, नागपूर डिव्हिजन म्हणजे नागपूर सर्कलच्या अंतर्गत OBC मधला 178 मार्क्स मिळवणारा विद्यार्थी हा पहिल्या नंबरला. अशा प्रकारे मित्रांनो वन विभागाच्या अंतर्गत वनरक्षक हे पद सोडता इतर पदासाठीची गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली. तुम्ही कशा पद्धतीने पाहणार या संदर्भाची डिटेल्स माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस केली. वन विभागाच्या अंतर्गत जे वनरक्षक पद आहे तर ते कोर्टामध्ये जे पेसा क्षेत्राच्या अंतर्गत जी केस आहे ती 9 तारखेपर्यंत केस असेल. 9 तारखेच्या नंतर आपल्याला वन विभागाच्या अंतर्गत जे वनरक्षक पद आहे त्या संदर्भाचे अपडेट आपल्याला समजून जाईल. अशा प्रकारे मित्रांनो ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.